सगळ्या महानगरपालिकांमध्ये शिवसेना भाजप युती सगळीकडे होईल असं मी आज दावा करू शकत नाही मुंबईमध्ये शंभर टक्के करू प्रयत्न आहे सगळ्या मोठ्या महानगरपालिकांमध्ये करण्याचा काही ठिकाणी होईल काही ठिकाणी होऊ शकणार नाही काही ठिकाणी आमचं संख्याबळच एकमेकाचं असं आहे की त्या ठिकाणी करणं शक्य नाही आहे त्याच्यामुळे शक्यतोवर जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीने सामोरं जाऊ आणि मी आज विश्वासाने सांगतो की या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राची जनता कौल आमच्या बाजूने देत म्हणजे पुन्हा एकदा दोन हजार सतरा सारखं खिशातले राजीनामे वाघ सिंह हे सगळे आम्हाला बघायला मिळणार आहेत त्याची तयारी आम्ही सुरू केली पाहिजे महानगरपालिका तुमच्याकरता का एंटरटेनमेंटचा काळ येतो आहे आता पुन्हा एकदा ती भाषणं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे की ज्या भाषणांमध्ये मुंबईला महाराष्ट्रापासनं तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे इलेक्शन आलं की षडयंत्र सुरू होतं इलेक्शन संपलं की त्याच्या राजीनामा पण मी म्हटला खिशात राजी खिशात राजीनामा राजीनामे बऱ्याच गोष्टी त्या सगळ्या गोष्टी पण आम्हाला बिलकुल फुल एंटरटेनमेंट